Preview. Bhandara जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या बदलीचे आदेश धडकले. दोन हजार चौदा बॅचचे I P S अधिकारी लोहित मतानी यांनी नागपूरचे उपायुक्त म्हणून काम सांभाळल्यानंतर त्यांना भंडारा येथे पोलीस अधीक्षक म्हणून रुजू करण्यात आले होते. जिल्ह्यात रुजू झालेल्या पहिल्या दिवशीपासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला पोलीस अधीक्षकांसोबत संपर्क साधण्यासाठी आपला मोबाईल नंबर सोशल मीडियावरून सांगून समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला होता. सोशल मीडियावर प्रत्येक घटनेचा तपास झाल्यावर केलेल्या कारवाईची पोस्ट इंस्टाग्राम किंवा ट्विटरच्या माध्यमातून ते करत होते. विद्यार्थ्यांसाठी अनेक शैक्षणिक उपक्रम त्यांनी हाती घेतले होते. जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर अंकुश बसविण्यात त्यांना यश प्राप्त झाले होते. भंडारा जिल्ह्यात सिंघम म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली होती. पोलीस अधीक्षक लोहित मतानी आता राज्याचे कायदा सुव्यवस्था मुंबई येथे सहाय्यक पोलीस महानिरीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. यांच्या बदलीनंतर भंडारा जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नुरुल हसन यांची नियुक्ती झाली आहे. ते यापूर्वी वर्धा जिल्ह्यात कार्यरत होते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.